दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
की कोणीतरी गद्दारांपैकी एकाने माझ्यावर टीका केली की मी जो का आज फिरतोय कुटुंब संवादासाठी, त्यांनी असं म्हटलं की हे आता मुख्यमंत्री नाही आहेत पण मुख्यमंत्री असल्यासारखेच फिरतायत. पण माझ्या लक्षात आलं मी मुख्यमंत्री नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला रिकाम्या सभा खुर्च्या असतात, माझे मंडप असतील, मैदान गच्च भरलेली असतात, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री नाही हे मला माहिती आहे. एक दोन दिवसापूर्वी मी मावळमध्ये होतो, रायगड, आणि संध्याकाळची सभा होती उरणची, अक्षरशः थंडी वाजत होती आणि त्याच्यानंतर आज इथे आलो तर घामाच्या धारा फुटतायत. सांगण्याचा मुद्दा तुम्ही म्हणाल हे आम्हाला काय सांगताय कौतुक, तर थंडीमध्ये सुद्धा गच्च गर्दी, मैदान गच्च भरलेलं आणि आज या लाई लाई करणाऱ्या गरमीमध्ये सुद्धा तुम्ही तसेच बसलेला आहात. म्हणजे थोडक्यात काय की संपूर्ण महाराष्ट्र आता चवताळलेला आहे, वाट बघतोय निवडणुका कधी येत आहेत. आज मी या दोन दिवसाच्या माझ्या कुटुंब संवादाची सुरुवात करताना पहिल्या प्रथम ओमराजे आणि कैलास, साहजिकच आहे तुम्ही सगळे आहातच, यांचं कौतुक करतो, कारण यांना सुद्धा लालूच दाखवली नसेल असं नाही, कैलासला तर नेलाच होता उचलून. पण पहिल्यांदा मला ज्यांनी कोणी सांगितलं की हा सगळा असा कट होतोय आणि आम्हाला जवळपास पळून नेत आहेत, ते कैलासने सांगितलं आणि एकटा तिकडनं गाडीतनं उतरून हा परत आला. याला म्हणतात शिवसेनेचा वाघ. असंच असंच मी आता ही लहान माझ्यासमोर ही लहान मुलं आहेत म्हणून मी त्यांना हक्काने अरे तुरे म्हणतोय, ओमराजे तुम्हाला पण आणि कैलास तुला पण. आणि आमदार आहेत, खासदार आहेत, मोठी माणसं आहेत बाबा. आणि हल्ली आमदार खासदाराबद्दल काही बोलायची माझी तरी हिंमत नाही, पण तसं नाही, हे मी हे मी आमदार खासदार नाही समजत, हे माझी हक्काची माणसं आहेत. आणि संपूर्ण राज्यामध्ये आता ते भाजपच्या लक्षात आलंय की शिवसेना, त्यांना वाटलं होतं की इतर पक्षांसारखं शिवसेना फोडली, आमदार खासदार फोडले म्हणजे शिवसेना संपेल. नाही, शिवसेना तशी नाही संपणार. शिवसेना भाजपला संपवून गाडून मूठ माती देऊन पुढे जाईल, पण शिवसेना संपणार नाही.
काल परवाकडे अमित शहा आले होते, देशाचे गृहमंत्री. मणिपूर पेटले, तिकडे जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट घालतायत आणि महाराष्ट्रात फणा काढतायत. हा नागोबा. काश्मीरमध्ये जायची हिंमत नाही, तिकडे शेपूट. अरुणाचलमध्ये चीन घुसते, तिकडे शेपूट. आणि असा शेपूट घाल्या गृहमंत्री महाराष्ट्रात येऊन आमच्यावरती फणा काढून गेला. माझ्यावरती काय बोललं ते दुसरं, नंतरच्या सभांमध्ये मी त्याचा समाचार घेईनच, पण यांची हिंमत होत नाही तिकडे जायची. आणि बोलताना काय बोलून गेले की हे महाविकास आघाडी म्हणजे आपण जे काय आहोत, आता सुद्धा माझ्या व्यासपीठावर काँग्रेसची सुद्धा लोक आहेत, राष्ट्रवादी आहेत, मला ठिकठिकाणी स्वागतासाठी काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी सुद्धा आहे, अगदी वंचितची लोक आहेत, मुस्लिम सुद्धा आहेत, सगळे जातपात धर्माचे लोक स्वागतासाठी येतात. पण अमित शहानी एक नवीन शोध लावला की महाविकास आघाडी म्हणजे पंक्चर झालेली रिक्षा आहे. ठीक आहे, आमची तर रिक्षा पंक्चर झाली कारण आमची रिक्षा साध्या माणसाची आहे, पण तुमचं ट्रिपल इंजिनचं जे काय चाललंय, ट्रिपल इंजिन सरकार, त्याला तर भ्रष्टाचाराची चाकं लागले. सगळे भ्रष्टाचारी ते तो का मिळवावा, भाजपा धर्म वाढवावा, असं अमित शहाचं आणि मोदींचं चाललेलं आहे. आणि ओमराजे तुम्ही जे बोललात, त्यांनी आपल्यावरती आरोप केला होता की तुम्ही मोदींचे फोटो लावून जिंकलात. आणि मग ओमराजे तुम्ही चांगली आठवण करून दिली. ज्या वेळेला मोदी नाव कोणाला माहिती नव्हतं तेव्हाही आम्ही धाराशिव जिंकत होतो. म्हणजे मोदी होते म्हणून तुम्ही, मग मी असं जर म्हटलं की शिवसेना प्रमुख होते म्हणून मोदी तुम्हाला दिसतायत, आम्हाला काय सांगताय मोदींचं कौतुक? आम्हाला आमचे शिवसेना प्रमुख आणि माझे त्यांनी मला सोबत तुम्ही दिलेले कट्टर सगळे जीवाला जीव देणारे मावळे जे आहेत ते पुरेसे आहेत. पण अटलबिहारी वाजपेयी जेव्हा मोदींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा संपूर्ण देशात एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी मोदींना वाचवलं नसतं तर मोदीच दिसले नसते. म्हणजे अशा माणसांनी जो पक्ष स्थापन केला त्या पक्षाच्या शिवसैनिकाला जिंकण्यासाठी मोदींची गरज लागेल असं तुम्हाला वाटतंय? उलटा आता त्यांच्या लक्षात आले भाजपाला की महाराष्ट्रामध्ये मोदींचं नाणं चालूच शकत नाही, खोटा सिक्का आहे, आणि म्हणून त्यांनी शिवसेना चोरली, फोडली आणि बाळासाहेबांचे फोटो लावतायत. मी तर उघड दर सभेत आव्हान देतो, त्या मिंदेला पण देतो आणि भाजपला देतोय, अरे माझे वडील चोरण्यापेक्षा हिंमत असेल तर स्वतःचे वडील आहेत ना, त्यांचे फोटो लावा आणि मतं मिळवा ना. का स्वतःच्या वडिलांवरती आत्मविश्वास नाही एवढा की हे काय देऊ शकतील? मी राजकारणात बोलतोय, राजकारणाबद्दल बोलतोय. तुम्हाला जर का लोक बाहेरून चोरून घ्यावी लागतायत, नेते चोरून घ्यावे लागतायत, आदर्श जे आमचे हिंदू हृदय सम्राट देशात एकच, त्यांची बरोबरी करण्याचा यांनी प्रयत्न केला पण होऊ शकत नाही, कोणी मानायलाच तयार नाही त्यांना हिंदू हृदय सम्राट.
या अशा भाडोत्री पक्षाला काय एक अवदसा सुचले मला कळत नाही. मी प्रत्येक सभेमध्ये जे सांगतो की यांचं हिंदुत्व आणि आमचं हिंदुत्व वेगळं आहे आणि आपली सुद्धा फसगत झाली. गेल्या वेळेला मला कल्पना आहे की इथे लोकसभेची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा लातूरमध्येच पहिली सभा झाली होती, बरोबर आहे ना? मोदीजी आले होते, मला बोलवलं होतं, मान पान सन्मान, आणि मग मोदीजींनी माझा उल्लेख केला होता, मेरे छोटे भाई, मेरे छोटे भाई. आता त्यांनी नवीन सुरू केलंय, ये किती इतके करोड लोक, यही मेरा परिवार है. आनंदाची गोष्ट आहे, आता तरी निवडणुकीपुरतं तरी तुम्हाला कळलं की परिवार आहे. पण मी मुख्यमंत्री असताना माझी एक मी घोष घोषवाक्य दिलं होतं कोरोनापासून वाचण्यासाठी, माझे कुटुंब माझी जबाबदारी, बरोबर ना? मोदीजी तुम्ही अर्धीच गोष्ट दिली, मेरी पर, मेरा परिवार, जिम्मेदारी कोण लेने वाला है वो नहीं बताया. माझे कुटुंब, पण तुमच्या कुटुंबाची जबाबदारी घेणार कोण? जसं आज सुद्धा मी सांगतोय महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि त्याची जबाबदारी माझ्यावर आहे, मी घेतोय महाराष्ट्राची जबाबदारी. तुम्ही तर दहा वर्षी पंत दहा वर्ष पंतप्रधान होतात, असंच आता मे जून मध्ये बोलण्याची वेळ येणार आहे. काँग्रेसने काय केलं, यांनी काय केलं. बरं, साधा एक प्रश्न तुम्हाला विचारतो, हे जे आता त्यांनी जे काही टायरे लावले तेच तेच रेकॉर्ड, म्हणजे आता तुम्हाला आताच्या पिढीला रेकॉर्ड काय कळणार नाही. आम्ही लहान होतो तेव्हा ते रेकॉर्ड यायचे, तो एक तो एच एम चा कुत्रा यायचा, his masters voice, आणि ते रेकॉर्ड यायची, ती रेकॉर्ड अशी फिरायची, जुन्या लोकांना कदाचित माहिती असेल, आणि मग त्याच्यावरती पिन ठेवली जायची आणि ती पिन कधी कधी अडकायची आणि अडकली का तेच तेच वाक्य परत परत वाजायचं. तसं मोदी शहांची रेकॉर्ड अडकले आता, त्यांनी तेच तेच चालवले. नेहरूंनी काय केलं, काँग्रेसने काय केलं, काँग्रेसने देश लुटला. मग मी तुम्हाला विचारतोय आणि सगळ्या सभेत जर मी विसरलो नाही तर हा प्रश्न मुद्दामून विचारतो की आता सध्या त्या निवडणूक रोख्यांचा एक घोटाळा बाहेर आला. बरं, ती स्टेट बँक सुद्धा अशी आहे, जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं असेल कुठल्या बँकेनी तर या बँका कशा मागे लागतात तुमच्या, जप्तीच्या नोटिसा लावतात, घरदार सगळं गहाण घेतात, टाकून घेतात, जमीन लिहून घेतात, पत्नीचे दागिने, बैलजोडी, काय असेल नसेल ते सगळं. आणि दुर्दैवाने जर का नैसर्गिक आपत्ती आली आणि कर्ज परतफेड करू शकले नाही तर त्याच्या घरावरती जप्तीची नोटीस लावतात आणि मग जगायचं कसं, गावात माझं काय राहिलं आता, मी तोंड कसं दाखवायचं, म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. म्हणजे एवढा रेकॉर्ड तुमच्याकडे असतो, साध्या साध्या माणसांचे हजारो लाखो शेतकऱ्यांचे रेकॉर्ड तुमच्याकडे आहेत, वेळेवरती तुमच्या नोटिसा जातात त्याच्या घरावरती जप्तीसाठी. पण निवडणूक रोख्यांमधनं हजारो कोटी रुपये जे भाजपने जमवले, सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं की या एक किती आज काल एक दोन दिवसामध्ये आता असेल मुदत संपत आली असेल की तुम्ही त्या तो तपशील द्या.
स्टेट बँकेने निर्लज्जपणाने सांगितलं की आम्हाला तपशील गोळा करायला वेळ लागेल, आम्हाला तीन महिन्याची मुदत वाढवून द्या. माझ्या शेतकऱ्याला कर्ज परतफेडीसाठी देता मुदत. मग ते जसे रेकॉर्ड ठेवतात तसे या चोरांचे रेकॉर्ड तुमच्याकडे का नाही आहेत? पण कर्ज रोख्यांच्या माध्यमातून, कर्ज रोखे नाही, निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीत किती पैसे आले माहिती आहे तुम्हाला? सहा का सात हजार कोटी, बरोबर आहे ना? आणि काँग्रेसच्या तिजोरीत किती आले? सहाशे का सातशे कोटी. मग भाजपच्या तिजोरीत सात आठ हजार कोटी आणि काँग्रेसच्या तिजोरीत सातशे आठशे कोटी. देशाला लुटलं कोणी तुम्ही सांगा? भाजपने लुटलं की काँग्रेसने लुटलं? बरं, काँग्रेसने ते सांगतात साठ पासष्ट वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं आणि काँग्रेसने जे काही केलं नाही साठ वर्षात ते आम्ही करून दाखवलं, बरोबर आहे? कारण काँग्रेसने साठ पासष्ट वर्षात सातशे आठशे कोटी जमवले, तुम्ही दोन पाच वर्षामध्ये सहा हजार कोटी जमवले. जे काँग्रेसने नाही केलं ते तुम्ही करून दाखवलं. पण ही सगळी मी काय होतं काही वेळेला राग अनावर होतो, कारण जे चाललंय हा माझा महाराष्ट्र आहे, माझा महाराष्ट्र आहे, आपल्या सगळ्यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्र हा महाराष्ट्र गुजरातमधनं चालवत आहे. आज सुद्धा शेतकऱ्यांच्या काय त्यांच्या मालाला काय भाव नाही, हमी भाव नाही, मुलाला नोकरी मिळत नाही, शेतकऱ्यांची लग्न अडलेत, शहरामध्ये तरुण बेरोजगार आहेत. हे सगळे जे येतात, मोदी येतात, अमित शहा येतात आणि सांगतात आता आपल्याला सामर्थ्यवान भारतासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार आणायचंय. दोन हजार सत्तेचाळीस साली आपला देश जगातला सगळ्यात बलवान देश असेल. बसा बोंबलत, दोन हजार सत्तेचाळीस सालला किती वर्ष आहेत? अहो दोन हजार सत्तेचाळीस साल तुम्ही तरी बघणार आहात का? कशाला सांगताय दोन हजार सत्तेचाळीस साल? आत्ता काय देतो ते बोल. आज रात्री माझ्या गरीबाच्या घरामध्ये दोन घास खायला अन्न नाही, दोन हजार सत्तेचाळीस घाल तुझ्या उरावरती, त्याच्या ताटात पहिले दोन घास आज दे. आता ज्या आंबारच सांगत होते सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, याला भाव नाही, त्याला भाव नाही, गद्दारांना पन्नास खोके आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये काय नाही. बरं, इकडे सुद्धा आपल्या संतोषनी, संतोष सोमवंशीनी सोयाबीनसाठी संशोधन केंद्राची मागणी केलीच होती. आम्ही जे विषय सोडवायला मागत होतो ते बाजूला ठेवले. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी जे आपले एक अर्थसंकल्प त्यांनी मांडला, अंतरिम म्हणजे तात्पुरता, तो सगळा अर्थसंकल्प मी त्या सभागृहात बसून पाहिला, ऐकला. पाहिला म्हणजे ते सांगत होते तो सांगताना मी बघितलं त्यांना, आणि माझी जी प्रतिक्रिया दिली की हा सगळा अर्थसंकल्प हे यांचे सगळे मित्र, सगळे सोयरे आहेत, त्यांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी आहेत. कॉन्ट्रॅक्टर हा सगळा जो काय अर्थसंकल्प आहे, इथे हजारो कोटीचं काम, इकडे रस्ता देणार, तिकडे रस्ता देणार, हा रस्ता देणार, तो पूल करणार, हजारो कोटीची कॉन्ट्रॅक्ट.
म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जोमात आणि माझा शेतकरी कोमात असा अर्थसंकल्प आहे. एक एक बातम्या ऐकल्यानंतर सुद्धा अशी चीड येते. आता हे जे बसलेत मिंदे तिकडे घटनाबाह्य मुख्यमंत्री, त्यांनी तर एक आदेशच काढलेला आहे, या मार्च शेवटापर्यंत जाहिरातींसाठी जवळपास चौऱ्याऐंशी का पंच्याऐंशी कोटी रुपये त्यांनी मंजूर करून टाकले. चौऱ्याऐंशी का पंच्याऐंशी कोटी, नुसती उधळपट्टी, यांचे नुसते दाढीवाले फोटो बघायचे आम्ही. म्हणजे वर्तमानपत्रामध्ये वर्तमानपत्रासाठी काही कोटी, टीव्हीसाठी काही कोटी, बस स्टँडवरती काही कोटी, नुसते जाहिरातबाजी. दिलं काय तुम्हाला? मी जर का तिकडे असतो तर त्या चौऱ्याऐंशी कोटीची जाहिरात करण्यापेक्षा मी माझ्या शेतकऱ्याला त्याचा हक्काचा भाव दिला असता. काढा चौऱ्याऐंशी कोटीला कितीने भागायचं ते भागा, आणि कमीत कमी किती पैसे शेतकऱ्याला दिले म्हणजे किती शेतकऱ्यांचं एक भलं होऊ शकतं, ते भलं आपल्या महाविकास आघाडी सरकारने नक्की केलं असतं. आम्ही कामं खूप केली पण जाहिराती नाही करत बसलो, कारण कामं केली ती केली, आणि ती कामं मी जाहीरपणाने विचारतो. आज सुद्धा शेतकरी इकडे आलेत ना, आलेत की नाही आलेत? किती आलेत? आलेत नाही एवढे. मग महाविकास आघाडी सरकारने जे दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, मुक्त केलं होतं, ते तुम्हाला मिळालं होतं की नव्हतं मिळालं? आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी विचारतोय, कुठे मी जाहिरात केली? मी कर्ज मुक्त केलं, आता येणार उद्धव सरकार. नाही, माझं सरकार नाही, जनता जनार्दनाचं हे सरकार आहे, शेतकऱ्याचं सरकार आहे. ही जी त्यांच्या डोक्यामध्ये मस्ती घुसलेली आहे, मी म्हणजे मीच, माझ्या पलीकडे कोणी असता कामा नये. मोदी सरकार, मोदी सरकार, एक मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार आणलं कोणी? आपणच आणलं होतं, आपणच आणलं होतं. पण अटलबिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा ते सांगायचे की अटल सरकार नव्हतं, ते युतीचं सरकार होतं, युती सरकार होतं. हा जेव्हा मी पण त्यांच्या डोक्यात घुसलेला आहे, आमच्यावरती तुम्ही घराणेशाहीचे आरोप करता, त्याचाही समाचार मी संध्याकाळी घेईन. पण घराणेशाही तुम्ही तुम्हाला नकोय, पण आम्ही तुमच्या एकाधिकारशाही विरुद्ध आहोत. तुम्ही जे सगळीकडे मी मी, अरे साधी गोष्ट आहे. आज सुद्धा तुम्ही बघितलं ते मी सांगतोय म्हणून मी नाही केलं, ही माझी पहिल्यापासूनची पद्धत आहे. हा एवढा मोठा हार, हा नुसता मी हार नाही मानत, या हारामध्ये तुमच्या भावना असतात. या हारामध्ये नुसतं फुलांचं वजन आहे, त्या फुलांमध्ये तुमच्या भावना असतात, तुमचं प्रेम असतं. आणि आता सुद्धा तुम्ही बघितलं असाल की एक तर एवढा मोठा हार, मी एवढा काही मोठा झालेला नाही याची मला खात्री आहे, याची मला एक जाणीव आहे. पण मी हा एवढा मोठा हार बघितल्यानंतर मी सगळ्यांना सांगतो, अंबादास या, सुषमाताई या, संजय या, ओम ओमराजे, कैलास, सगळ्यांनी सगळ्यांना मिळून, कारण तुम्ही सगळे सोबत आहात म्हणून मी आहे, तुम्ही आहात म्हणून मी आहे. पण ही आपली वृत्ती आपण दाखवतोय. मध्ये एक टीव्हीवरती नाही येणार, पण युट्यूबवरती एक व्हिडिओ अजूनही असेल.
जे राजनाथ सिंह आपल्या देशाचे आता कोण मंत्री आहेत ना रे, संरक्षण मंत्री, म्हणजे स्वतःचं संरक्षण कसं बसं करतील बहुतेक या निवडणुकीमध्ये, त्यांना उमेदवारी मिळाली तर, कारण गडकरींचा पत्ता अजून तरी कापलेला आहे. ज्याच्यावरती बेहिशोबी मालमत्ता गोळा केली त्या कृपाशंकर सिंगचं नरेंद्र मोदी आणि अमित शाह बरोबर नाव पहिल्या यादीमध्ये. पण गडकरी जे भाजपचे कट्टर कार्यकर्ते, आर एस एसचे कट्टर कार्यकर्ते, आज पहिली यादी जाहीर होऊन चार दिवस झाले, सगळं सामसूम. गडकरींना सुद्धा तिकीट मिळेल की नाही, राजनाथजींना मिळाले की नाही माहिती नाही, मिळेल मिळणार आहे की नाही मला माहिती नाही. पण राजनाथ जेव्हा अध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी मोदीजींचं नाव पंतप्रधान पदासाठी सुचवलं होतं. आणि मध्ये जो काय मी व्हिडिओ पाहिला, असाच मोठा हार आणला, सगळ्यांना वाटलं, राजनाथला वाटलं आपण पण घुसायचं, म्हणून ते घुसले. अमित शहानी वगैरे नुसते डोळेवर केले, त्यांचं पुन्हा डोकं बाहेर काढलं आणि मग फक्त मोदी उभे राहिले. अरे हा एवढा गर्व, अहंकार नाही, बरोबर नाहीये. जिथे जिथे गर्वाचे घर खाली ज्याला म्हणतो तसं आज भाजपचं आणि मोदींचं होणार आहे. गर्वाचे घर खाली केलंच पाहिजे. हा गर्व असायला पाहिजे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, आम्हाला गर्व आहे. आम्ही महाराष्ट्राचे सुपुत्र आहोत, आम्हाला गर्व आहे. होय, आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला गर्व आहे. पण आम्ही मोदींचे अंधभक्त आहोत ह्याचा गर्व आम्हाला कदापि होणार नाही. आणि असा गर्व ज्यांच्याकडे आहे त्यांनी त्यांच्या पालख्या व्हाव्या, आम्हाला त्याची शिकायत पडलेलं नाहीये. हा खरा औसा मतदारसंघ, मगाशी उल्लेख झाला ते कोणाला तरी पीए साठी, आणि हे खरं आहे, कारण जागा वाटप झाल्यानंतर, कारण हा मतदारसंघ आपले दिनकररावने दोन वेळा जिंकला होता ना, आणि हा आपला आहे, आपला मतदारसंघ आहे, आप, आपला मतदारसंघ आहे. गेल्या वेळेला जागा वाटप झालं आणि फडणवीस स्वतः आले, या उद्धवजी जरा काय म्हटलं, काय झालं नाही तो कोण तो काय तो, तर तुम्हाला माहिती आहे कोण तो, चक्रव्यूहात फसलाय, बरोबर ना. मग ह्याच्यासाठी म्हटलं कोण हा, नाही हा माझा पीए. अरे म्हटलं पीए ला मी कसं देऊ, माझं तिकडे माणूस आहे. नाही नाही तुम्ही काही करा, काही करा, काही करा, काही करा. ठीक आहे, आपण थोडंसं एक माणुसकी जपणारी माणसं आहोत. तेव्हा मला काय माहिती होते पाठीकडनं वार करणार आहे, आणि म्हणून मी त्यांना हो म्हटलं. पण आता नाही, आता पाडायचा. आता या वेळेला आता या वेळेला खासदार तर निवडून आलाच पाहिजे, आणायलाच लागेल. आणि ओमराजे तुमचं मी खरंच कौतुक करतो, कारण तुम्ही नुसते इकडे जसं तुम्ही सांगितलं की रात्री किती वाजेपर्यंत काम करता, तो भाग एक झालाच हा मतदारसंघासाठी, याच्यासाठी लोकांनी तुम्हाला निवडून दिलेला आहे. पण इथले प्रश्न मग ते शेतकऱ्याचे असतील, समाजाचे असतील, तिथे लोकसभेत जाऊन मोदींसमोर बोलण्याला बोलायला सुद्धा छाती लागते, ती या वाघाची छाती आहे.
कारण आता सगळे जे काही शेपूट घालून पळाले तिकडे, कारण हिंमत नाही ना, डोळे वर करून बघायची काय, नुसते झापडं लावून आतमध्ये जातात आणि झापडं लावून बाहेर येतात. एकदम लाचार शिरोमणी आहेत. आणि म्हणून जे काही त्यांनी जो खेळ केलाय, म्हणून मी कुटुंब संवाद कुटुंब संवाद का म्हणतो की आपली शिवसेना जी शिवसेना प्रमुखांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि हिंदुत्वासाठी म्हणून स्थापन केली, हे जे काय सांगतात की यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, बाळासाहेबांनी असं कधीही सांगितलं नाही की जन्मभर तुम्ही भाजपच्या आणि मोदींची पालखी व्हा, असं कधीही सांगितलं नाही, अजिबात नाही. आणि ज्या ज्या वेळेला पाठीमध्ये वार होतो तेव्हा कोथळा काढण्याची शिकवण आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. जे त्यांनी आपल्या सोबत केले तुम्हाला पटलंय? जो लवादाने निर्णय दिलाय नार्वेकर, आता हे अध्यक्ष महोदय एका पक्षाचे उमेदवारी घेऊन ही लोकसभा लढणार आहे असं म्हणतायत. अशी जर का तिकडे न्यायदान करणारी माणसं, जसं पश्चिम बंगालमध्ये झालं, आज त्याच्यावरती एका वृत्तपत्राने अग्रलेख लिहिलाय की एका न्यायमूर्तीने राजीनामा दिला आणि भाजपात गेले निवडणूक लढायला. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की भारतीय जनता पक्ष मला संपर्क करत होता, मीही त्यांना त्यांच्या संपर्कात होतो. असा माणूस किती वर्ष तिकडे न्यायमूर्तीच्या खुर्चीत बसला होता. ही अशी संपूर्ण पद्धत नासून टाकायला निघाले आणि त्याच्यासाठी एकच शेवटचं न्यायालय हे माझ्या जनतेचं न्यायालय आहे. त्या जनतेच्या न्यायालयात मी आलेलो आहे आणि मला खात्री आहे तुम्ही डोळे उघडे ठेवून सगळे बघतात, यांच्या भूलथापांना तुम्ही फसणार नाही याची मला खात्री आहे ना, कारण नाहीतर येतील परत. भाई और बहनों, दो हजार पचास तक आप सभी लोगों पर मैं चांद पर घर दे दूंगा, ये मेरी गॅरंटी है. अरे दोन हजार पन्नास तुम्ही पण नाही बघणार, आम्ही पण नाही बघणार, घर कोण बघणार, कुठे जाणार, तुम्ही तुमचे त्या नावाने घर भरणार आहात हे आम्हाला कळतंय. पण ही मोदी गॅरंटी म्हणजे इतर पक्षातल्या लोकांसाठी ती गॅरंटी आहे. नमो महारोजगार मेळावा असं त्यांनी काहीतरी नाव ठेवलेलं आहे. नमो महारोजगार म्हणजे काय, इतर पक्षात जेवढे भ्रष्ट असतील त्यांना स्वतःच्या पक्षात घेऊन मंत्रीपद द्यायचे आणि कामाला लावायचं. म्हणजे तुम्ही किती भ्रष्टाचार केलाय? पाच कोटी, चला पन्नास, थांब जरा, पाचशे कोटी ये, सत्तर हजार कोटी, अरे बाबा ये ये, सत्तर हजार कोटी घोटाळा केला यांनी, याला तर उपमुख्यमंत्रीच केला पाहिजे. म्हणजे सत्तर हजार कोटी ज्याच्यावरती आरोप केले त्याला उपमुख्यमंत्री केला असेल तर मुख्यमंत्र्यांचं गणित काय असेल मला नाही माहिती.
पण आज हीच मोदी मोदी गॅरंटी आहे की किती पण भ्रष्टाचार करा, किती खा, भाजपात या, आपका बाल भी बाका नहीं होगा, ये मोदी गॅरंटी आहे. आणि त्या गॅरंटीलाच आपल्या छत्रपतींची शपथ घेऊन, आई तुळजाभवानीची शपथ घेऊन महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडून टाकायचे, पुरून टाकायचे. आणि मला खात्री आहे की तुम्ही एकदा जर का चवताळून उठलात तर महाराष्ट्रासमोर कोणतंही असं आव्हान राहत नाही की जे अशक्य आहे. आणि त्या विजयासाठी नव्हे, मी तर त्या विजयाची जबाबदारी अगदी एक खासदार आणि आमदाराच्या विजयाची गॅरंटी ही तुमच्याकडनं घेतोय. विजयाची गॅरंटी तुम्ही मला द्यायची आहे. आणि कदाचित मी प्रचाराच्या सभेला येणार नाही, उलट मी तर आता असं ठरवतोय की प्रचाराच्या सभेला जायचंच नाही. चालेल ना रे? पण विजयाच्या सभेला यायचं, विजयाच्या मिरवणुकीला यायचं आणि वाजत गाजत पहिला मला आपला खासदार आणि त्याच्यानंतर आपला आमदार, दोघींनी दोन्ही विजयाच्या सभेला तुम्ही बोलवल्याशिवाय राहणार नाही अशी खात्री बाळगतो.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.